नमस्कार. भिकाऱ्यासारखं वागून स्वतःची आणि स्वतःच्या संपूर्ण घराण्याची लाज काढणाऱ्या पंकजला निरूपा समजवत असते, पण काही केल्या पंकज समजून घ्यायचं नाव घेत नसतो. पंकजवर शेवटी त्या युगपुरुषाच्या म्हणजेच सत्याच्या बोलण्याचा चांगलाच प्रभाव पडलेला असतो. सत्याने पंकजला असं म्हटलेलं असतं, भिकारी बनून भीक माग, आणि तेच पंकज करत असतो. पंकजला असं वाटत असतं, भिकारी बनून मी चांगल्यातला चांगला
14 लाखांचा ऐवज जमा करू शकतो. आणि अशातच आता पंकजने भीक मागताना सगळीकडे जो काही हैदोस घातलेला असतो तो पाहून निरूपा पंकजला म्हणत असते, तू तुझं थोबाड बघितलंस का आरशात? अरे एवढा शिकलायस तू, एवढ्या डिग्र्या आहेत तुझ्याकडे, तरी तू अशा प्रकारचं काम करून स्वतःची प्लस आमची इज्जत चव्हाट्यावर आणतोयस, काहीच कसं वाटत नाही तुला? त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा प्रेमाने तुझ्याकडे मागितले 14 लाख, अगं पण तू प्रेमाने काय लाथाडून म्हटलंस नाही देणार. अगं असं बोलून तू मला दुखावलंस ना, मग मी आता माझी सोय स्वतः करतोय, नाही मागत तुझ्याकडे, तरी पण तुला प्रॉब्लेम आहे. त्यावर लगेचच आता पंकजला निरूपा म्हणत असते, असंच जर कंटिन्यू वागणार असशील ना तर लक्षात ठेव, या घरात तुला जागा नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा अशा प्रकारे बोलून तू मला दुखावू नकोस. त्यावर मात्र आता निरूपा थेट म्हणत असते, मी तुला दुखावत नाहीये तर मी आत्ताच्या आत्ता तुला घराबाहेर काढते. त्यावर लगेचच आता निरूपाने पंकजच्या कपड्याच्या बॅगा आणत घराबाहेर फेकलेल्या असतात. पंकज म्हणत असतो, मम्मा हे काय चालवलेस तू, तू खरंच मला घराबाहेर काढणार आहेस का? त्यावर आता निरूपा म्हणत असते, हो, माझ्या घरात तुला आता अजिबात स्थान नाही. हे ऐकताच पंकज आता चांगलाच हादरलेला असतो. तो तेवढ्यात म्हणत असतो, मी तुझा मुलगा आहे मम्मा, आणि तोही मोठा मुलगा, त्या नात्याने या घराच्या संपत्तीवर माझा देखील हक्क आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपाला खूप चीड येते. निरूपाने आता त्याचा बोजा बिस्तारा थेट घराबाहेर फेकत दार लावून घेतलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता पंकज दारावर थोपटत असतो. आतून मीरा म्हणत असते, बाईसाहेब हे काय करताय तुम्ही? तुम्ही जे काही करताय ना हा पर्याय असू शकत नाही, तुम्हाला त्या बाबतीत वेगळा विचार करावा लागेल. त्यावर लगेचच आता पंकजला आत घेण्यासाठी मीरा बाईसाहेबांना समजवण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात मागून सत्य आलेला असतो. सत्या म्हणत असतो, ए धुमकेतू, काय करतेस काय तू हे? तुझ्या एक गोष्ट लक्षात येत नाहीये का? आपल्याला या पंकजला जर ताळ्यावर आणायचं असेल ना तर त्याला अशाच प्रकारचा काही ना काही दबाव त्याच्यावर केलाच पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय स्पष्टपणे पंकजने आता दारावर ठोपटणं बंद केलेलं असतं. निरूपा आता सत्याला म्हणत असते, सत्या तू जे काही बोलतोयस ते तुझ्या पद्धतीने योग्यही असेल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या पंकजची अवस्था घराबाहेर राहून अगदी बिकट व्हायला नको, तूच काय ते बघ. त्यावर आता सत्या म्हणत असतो, निरूपा काळजी करू नकोस तू, तुझा पंकज असा घराबाहेर कुठे भटकणार नाही. त्यालाही चांगलंच माहिती आहे की या घराशिवाय त्याला कुठेच पर्याय नाही आहे, त्यामुळे तो घराबाहेरच बसून राहील. त्या निमित्ताने त्याला चार अकलेच्या गोष्टी तरी समजतील की कोणाशी कसं वागावं. आणि अशातच आता थेट बराच वेळ घराबाहेर बसून राहिलेल्या पंकजला बाहेरून आत येणाऱ्या देविकाने पाहिलेलं असतं आणि देविका म्हणत असते, ए पंकज काय रे, असा घराबाहेर काढल्यागत तिथे का बसलायस तू, आणि ही तुझी बॅग अशी बाहेर का पडली आहे? त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी बरं झालं तू आलीस, तुझ्या निमित्ताने मला पुन्हा एकदा घरात शिरण्याची संधी मिळेल. त्यावर देविका म्हणत असते, म्हणजे मला काय समजलं नाही. त्यावर पंकज सांकेतिक भाषेमध्ये स्टार्ट टू एंड सगळं काही आता समजवायला लागतो आणि त्याच वेळेला नेमकं देविका म्हणत असते, काय आईंनी तुला बाहेर काढलंय? त्यावर पंकज म्हणत असतो, हो ना. त्यावर आता देविका म्हणत असते, गप्प बस, आता मला ही भीती वाटू लागली आहे, मला ही काळजी वाटू लागली आहे. त्यावर पंकज म्हणत असतो, अगं कसली भीती कसली काळजी? देविका म्हणत असते, जसं आईंनी तुला घराबाहेर काढलंय, उद्या जर असं मलाच घराबाहेर काढलं तर? त्यावर पंकज म्हणत असतो, म्हणजे मी घराबाहेर आहे त्याचं तुला काय नाही, तुला घराबाहेर जाण्याची भीती वाटते? त्यावर देविका म्हणत असते, अरे तू पुरुष आहेस, तू काही करू शकतोस, कुठेही राहू शकतोस, माझं काय? आणि अशातच आपण पाहतोय आता मीराने नेमका मेन डोअर खोललेला असतो. समोर देविका आणि पंकजला पाहून थेट आता मीरा काही बोलणार तेवढ्यात देविका म्हणत असते, Meera thank you so much, तू दार उघडलंस, पण हे सगळं काय आहे, आईसाहेब अशा का वागतायत? त्यावर मीरा म्हणत असते, हे बघ ते काय मला माहिती नाही, पण तुझ्या पंकजने नक्कीच काहीतरी घोळ घातलाय ना. अगं भिका मागत होता तो आज सगळीकडे, लाच काढतोय सगळ्यांची, म्हणून बाईसाहेब चिडल्यात.
त्यावर लगेचच आता पंकज हात जोडल्यागत मीरासमोर उभा राहतो आणि म्हणत असतो, मीरा आता तूच काय ते कर, या घरात मला जर कायमस्वरूपी ठेवायचा प्लॅन जर कोणाचा सक्सेस होईल तर तो फक्त तुझा, कारण आता माझी आईसुद्धा सगळं काही तुझं ऐकते. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, उगाचच काही बोलू नको, असं बोलून तू स्वतःचा बचाव करण्याचा विचार करत असशील, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी आई तुलाच माहिती आहे किती ती विचित्र आहे. हे वाक्य नेमकं मागून निरूपाने ऐकलेलं असतं आणि निरूपा म्हणत असते, काय गे नीरा, काय काय म्हणालीस तू विचित्र, आणि नेमकं कोणाला बोललीस तू? त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, कोणाला नाही कोणाला नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता निरूपा पुढे येते आणि म्हणत असते, काय गे देविका, ही विचित्र कोणाला म्हणाली? त्यावर देविका म्हणत असते, अहो तुम्हाला नाही बोलली, ती दुसऱ्याच कोणाला तरी बोलली. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, मम्मा मम्मा मला घरात घे ना. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, तू अजूनही इथे आहेस, चल आत्ताच्या आत्ता चालता पड, इथे थांबायचं नाही. त्यावर लगेचच आता देविका रिक्वेस्ट करत असते, प्लीज I please घ्या ना तुम्ही याला घरात, तुम्ही जर याला घरात नाही घेतलं तर कसं वाटेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपाला शेवटी कंप्लेंट आता देविका रिक्वेस्ट करत असते, पण देविकाचं मात्र अजिबातच काही ऐकून घ्यायला कोणच तयार नसतं. अशातच आता निरूपाने दार लावलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता सत्या हा मीराला म्हणत असतो, धुमकेतू तुला काय गरज आहे ग, सांग ना मला, काय गरज काय आहे त्या लोकांच्या मध्ये पडायची, माहिती आहे ना काय अवस्था आहे त्यांची. अगं त्याला मी उगाचच भिकारी बनायला भाग नाही पडलाय, त्याला त्याची लायकी कळली पाहिजे. त्याला असं वाटतंय 14 लाख रुपये घरात कुठेतरी ठेवलेले आहेत आणि तो एकदम सोप्या पद्धतीने घेणार, मग तिकडे भरणार आणि मग तो कॅनडाला कायमचा पळणार. आधीच त्याने बापाचे 37 लाख रुपये गायब केलाय. त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो सगळं काही ठीक आहे, पण अशा पद्धतीने तुम्ही त्याला त्रास देणं योग्य नाही आहे. त्यावर लगेचच आता मी त्याला त्रास देत नाही आहे तर त्याला वठणीवर आणण्याचा कार्यक्रम करत आहे असं जेव्हा सत्या म्हणतो त्यावेळेला थेट आजी म्हणत असते, सत्या तू जे काही म्हणतोस ना त्यात काही चुकीचं आहे असं म्हणणार नाही आहे मी, पण अशा पद्धतीने तू जे काही करतोयस ते होणं अगदीच योग्य आहे असंही म्हणत नाही मी, कारण पंकजला वठणीवर आणणं गरजेचं आहे, पण पद्धत चुकली तर उगाचच आपल्याला त्याचं काहीतरी लेना देना पडू शकतं. इकडे आपण पाहतोय आता पंकज घराबाहेर बराच वेळ थांबून राहिल्यामुळे कंटाळलेला असतो आणि शेवटी तो आता मार्केटमध्ये भीक मागायला निघालेला असतो, कारण त्याला भूक लागलेली असते.
मार्केटमधनं येताना विक्रांतने या पंकजची अवस्था पाहिलेली असते आणि विक्रांत स्वतःशी बोलत असतो, हा तर त्या दाढीवाल्याचा भाऊ आहे आणि हा असा भिकारी बनून का फिरतोय, मला याचा काहीतरी फायदा होऊ शकतो असं विक्रांत आता स्वतःशी बोलत असताना थेट विक्रांतने आता मागचा पुढचा विचार न करता आपल्या एका माणसाला फोन केलेला असतो आणि सांकेतिक भाषेमध्ये त्याला नेमकं काय करायचं आहे हे समजावून सांगितलेलं असतं. आता हा जो विक्रांतचा माणूस आहे त्याने आपल्या पद्धतीने सगळं काही समजून घेण्यासाठी आता सत्याच्या मागावर एक व्यक्ती पाठवलेला असतो आणि त्यातूनच त्याला सगळं काही समजलेलं असतं की या पंकजला घरातून हाकलून देण्यात आला आहे, कारण तो भीक मागत आहे. विक्रांतला जेव्हा ही बातमी कळते, विक्रांत म्हणत असतो, अरे वा, याला जर मी भीक टाकली तर हा 100% माझ्या बाजूने होईल आणि थेट या गायकवाड विरोधात उभा राहायला सुद्धा कमी करणार नाही. इकडे आपण पाहतोय अचानकपणे आपल्या समोर एक गाडी येऊन उभी राहिली आहे. हे जेव्हा पंकज पाहतो आणि पंकज स्वतःशी बोलत असतो, अरे वा, ही तर अलिशान गाडी दिसते. या अलिशान गाडीचा मालक, मी जर त्याला बोललो की मला काहीतरी द्या तर नक्कीच तो मला काहीतरी देऊ शकतो. आणि अशातच आता त्या गाडीची काच खाली होते. पंकज त्या गाडीच्या आत पाहतो तर विक्रांत आणि विक्रांतची बायको असते. पंकज विक्रांतला पाहून म्हणत असतो, तुम्ही? त्यावर विक्रांत म्हणत असतो, हो. आणि तू भिकारी बनून का फिरतोयस रे? त्यावर पंकज म्हणत असतो, मी तुम्हाला का सांगू? त्यावर विक्रांत म्हणत असतो, बघ, तुला सकाळपासून कोणी भीक दिली असेल असं वाटत नाही मला, पण मी जर ठरवलं ना तर आत्ताच्या आत्ता तुझी झोली भरू शकतो. बघ काय तो विचार कर, एका झटक्यात तुला श्रीमंत बनवू शकतो. त्यावर लगेचच आता पंकजच्या मनात फक्त आणि फक्त 14 लाख रुपये कामाच्या ठिकाणी भरण्याचा विचार आलेला असतो आणि पंकज म्हणत असतो, असं असेल ना तर 100% तुम्ही सांगाल ते काम करायला तयार आहे. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, असं असेल ना तर बस गाडीत. त्यावर पंकज म्हणत असतो, अशा अवस्थेत बसू? त्यावर विक्रांत म्हणत असतो, हो हो बस, तू काळजी करू नकोस, तू उतरलास की माझ्या माणसाला सांगेन सगळी गाडी धुवून आणायला. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट पंकज गाडीत बसतो आणि मग विक्रांत त्याला घेऊन एका ठिकाणी जातो. विक्रांत म्हणत असतो, बघ, मी तुला जे काही सांगणार आहे ते फक्त तुला नीट समजून घ्यायचं आहे आणि अगदी तसंच करायचं आहे. नंतर म्हणशील की मला जमणार नाही, तर हे मला चालणार नाही, कारण एकदा तू स्वीकारलेलं काम जर पूर्ण केलं नाहीस तर लक्षात ठेव, तुला मी उभा राहायच्या लायकीचा ठेवणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता पंकज म्हणत असतो, काळजी करू नका तुम्ही, मी असा माणूस आहे ना, एकदा हातात घेतलेलं काम कधीच पेंडिंग ठेवत नाही, ते लवकरात लवकर पूर्ण मी करूनच टाकतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता पंकज त्या विक्रांतकडून सगळं काही समजून घेतो आणि शेवटी म्हणत असतो, अच्छा फक्त एवढंच करायचं आहे, नका काळजी करू, मग मी माझ्या पद्धतीने सगळं काही हँडल करतो. आता मात्र पंकजला खूपच चेव आलेला असतो, कारण त्याला खूप मोठी अमाऊंट या विक्रांत मार्फत मिळणार असते. आपल्याला विक्रांत मार्फत मिळणारी अमाऊंट आपण एकदा कॅनडाच्या कंपनीमध्ये गुंतवली का आपण कायमस्वरूपी कॅनडाला जाऊ शकतो, हा विचार पंकजच्या मनात सतत घर करून असतो. शेवटी अमाप पैसा मिळणार या विचाराने आता पंकज दाराशी आलेला असतो आणि जोरजोरात दार ठोठावतो. लगेचच आता सत्या दार उघडतो. समोर फाटक्या कपड्यात पंकजला पाहून सत्या म्हणत असतो, काय रे भिकारड्या, तुला आमच्या दारात यायचा विचार कसा काय आला? त्यावर पंकज म्हणत असतो, ए सत्या, भिकारी बोलायचं नाही हा. त्यावर आता पंकजला सत्या म्हणत असतो, अरे फुसक्या तू आहेस तर, अरे पण तू भिकारी का बनलायस? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मी तुला भिकारी वाटत असेन पण मी भिकारी नाही आहे. आणि अशातच आता मागून सुधाकर येत म्हणत असतात, काय चाललंय तुमच्या दोघांचं? आणि काय रे पंकज, अशी अवस्था स्वतःची करून तू आमची अजून लाज काढणार आहेस का? त्यावर पंकज म्हणत असतो, पप्पा आता मी फार काळ तुमच्या इथे राहणार नाही, मी आजच्या आज माझं सगळं सामान घेऊन जायला आलोय. हे वाक्य ऐकल्यावर आता मागून आलेली निरूपा म्हणत असते, म्हणजे तू हा देश सोडून चाललास की काय? त्यावर पंकज म्हणत असतो, अगदी बरोबर ओळखलास मम्मा, मला घराबाहेर काढलंस ना तू. एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी देश सोडून चाललोय, यापुढे अजिबातच तुम्हा लोकांना दिसणार नाहीये मी. त्यावर लगेचच आतून देविका म्हणत असते, पंकज तू एकटाच चाललायस की मला पण नेतोयस? त्यावर पंकज म्हणत असतो, अगं असं काय करतेस, बायको आहेस तू माझी, तुला नेऊन न कसं चालेल मला, चल तू पण घे तुझी बॅग. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, आधी मला सांग कॅनडाच्या नोकरीची सोय झाली आहे का? त्यावर आता पंकज म्हणत असतो, अगं बेबी, त्या नोकरीची सोय झाल्याशिवाय मी तुला बोलवीन का, जरा तरी विचार कर ना. त्यावर लगेचच आता पंकजला देविका म्हणत असते, असं असेल ना तर आत्ताच्या आत्ता धावत येते मी. आणि लगेचच आता देविका आपली बॅग भरायला घेते आणि इकडे पंकजला नेमकं झालंय काय असा विचार घरातले सगळे करत असतात. इकडे आता हा जो विक्रांत आहे हा पंकजच्या माध्यमातून सगळं काही आपल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असतो. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच असं काही होऊ शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आत्ता आत्ता झाला.